स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होत आहेत. सर्वच पक्ष आगामी निवडणुकाबाबत आपापली भूमिका स्पष्ट करतायत. आरपीआय आठवले पक्षाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेत आगामी निवडणुकीत आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली. लोकसभा आणि विधानसभेत आम्ही खासदार आमदार निवडून दिले. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. जिल्ह्यात त्या ठिकाणी आमचे उमेदवार असतील त्या ठिकाणी मित्रपक्षांनी आम्हाला जागा सोडावी, अन्यथा आम्ही उमेदवार उभे करणारच, अशी भूमिका जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. खोपोलीत आरपीआय आठवले पक्षाची पत्रकार परिषद झाली. काय म्हणाले जिल्हाध्यक्ष गायकवाड, पाहूयात.
आपल्याला सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम नैसर्गिक युती आमची भाजपसोबत आहे, आम्ही त्यासोबत असणारच आहोत. परंतु मी या ठिकाणी या मित्रपक्षांना आवाहन करेन की त्यांनी सर्वांनी एकत्र येऊनच या निवडणुका लढल्या पाहिजेत, कारण लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र लढलेल्या आहेत आणि त्या निवडणुका लढत असताना आम्ही त्यांना प्रत्येक ठिकाणी जे जे उमेदवार होते त्या त्या उमेदवारांना आम्ही मदत केलेली आहे. भाजपच्या केले, राष्ट्रवादीच्या केले, शिवसेनेच्या पण केलेले आहे. मग आत्ताच्या या निवडणुकीमध्ये आमचं जे म्हणणं आहे, स्पष्ट म्हणणं आहे की आमचे जे उमेदवार उभे राहतील, जे इच्छुक आहेत, तर युती करत असताना त्या त्या ठिकाणी आमच्या उमेदवारांना त्यांनी संधी दिली पाहिजे. नाही दिली तर आम्ही उभे करणारच आहोत, परंतु संधी त्यांनी देणं गरजेचं आहे आणि त्यांनी त्यांचे जे काही भांडण आहे ते आपसातच भांडण ठेवा ठेवावे, परंतु आरपीआयची जी हक्काच्या जागा असतील त्या त्यांनी निवडून द्यायला त्यांनी मदत करायची.
जर त्यांनी
आरपीआयला जर जागा सोडल्या नाहीत तर आरपीआय त्या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करेल आणि उमेदवारी त्या ठिकाणी देईल. आणि मग तो देत असताना जो मित्रपक्ष आमच्या सोबत असेल आम्ही त्याच्यासोबत असतो.
आता.
हे बघा, प्रत्येक निवडणुकीमध्ये पक्षाचा जे प्रोटोकॉल, साहेबांचा जो आदेश येतो त्या आदेशाप्रमाणे आम्ही प्रामाणिकपणे त्या त्या ठिकाणी काम करत असतो. आम्ही शंभर टक्के प्रामाणिकपणे थोरवेंच्या सोबत काम केलं, शिवसेनेचा आमदार थोरवे साहेबांना आम्ही निवडून आणलं. आता त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी आरपीआयची जी कामं आहेत ती केली पाहिजेत आणि अनेक म्हणजे असे कामांचे जे विषय आहेत त्यात त्यांनी मदत केलेली देखील आहे. बेरोजगारीचा प्रश्न आहे तो बरोबर आहे तुमचं म्हणणं, बेरोजगारीच्या प्रश्नाबाबत देखील आमची त्यांची चर्चा झालेली आहे आणि येणाऱ्या काही दिवसात आपल्या ज्या इंडस्ट्री आहे त्या इंडस्ट्रीमधल्या काही कंपन्यांमध्ये आमचे जे काही बेरोजगार तरुण आहेत त्यांना देखील नोकरीमध्ये तिथे प्राधान्य मिळत असताना जे आम्ही मेहनत करणार आहोत, आम्ही जे प्रयत्न करणार आहोत त्या प्रयत्नासाठी ते देखील आम्हाला सहकार्य करणार आहेत, अशी त्यांची देखील भूमिका स्पष्ट आहे. हे बघा, Khopoli शहरामध्ये खऱ्या अर्थाने एस सीचं आरक्षण तीन वॉर्डमध्ये पडलेलं आहे. ते पाच नंबरमध्ये आहे, दोन नंबरमध्ये आहे, तीन नंबरमध्ये एक आहे. या तिन्ही ठिकाणचे एस सीचे जे आरक्षण आहे त्या ठिकाणी आरपीआयचा कॅन्डिडेट शंभर टक्के त्या ठिकाणी उभा राहील आणि त्यासाठी मित्रपक्षाने मदत करायची आहेच. प्लस आमचा जो आरपीआयचा बालेकिल्ला Khopoli शहरातला यशवंतनगर जो आहे या ठिकाणून मागच्या वेळेस आमचे प्रवीण महाडिक उभे होते, ते थोड्या मताने त्यावेळेस तिथे हार पत्करावी लागलेली आहे. परंतु यावेळेचं वातावरण वेगळं आहे. प्रमोद महाडिक आमचे युवक जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये काम करत असताना बहुसंख्य कार्यकर्त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी देखील काम केलेलं आहे. मी त्यांच्यासोबत आहेच. आणि यशवंतनगरमध्ये आणि या फाट्याच्या परिसरामध्ये प्रमोद महाडिक यांचं मित्रमंडळी म्हणजे मित्रवर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्या ठिकाणी त्यांनी जी विकास कामं करायला पाहिजेत ती भरपूर प्रमाणात केलेली आहेत. अनेक तरुणांना जे जे काही मदत लागेल त्या त्या मदतीसाठी नेहमी ते इथे तत्पर असतात, हजर असतात, करत असतात. त्यांनी अतिशय चांगलं वातावरण त्या फाट्यावरती निर्माण केलेलं आहे. त्यामुळे फाट्यावरचा जो वार्ड आहे आपला दहा नंबर वार्ड ना, दहा नंबर वार्डमधून प्रमोद महाडिक या ठिकाणी आमचे उमेदवार असतील. म्हणजे तीन आमच्या एस सीच्या आरक्षण जागा आणि दहा नंबरचा हा वार्ड एक, या चार सीट झाल्या. आणि नंतर मग काजूवाडी आणि सरकारनगर वगैरे तो जो आमचा पट्टा आहे त्या ठिकाणी एक आमचा उमेदवार असेल. पाच उमेदवार तर सध्या आम्ही कन्फर्म केलेले आहेत. आज आणखी एक दोन वॉर्डमध्ये आमचे जे काही इतर कार्यकर्ते आहेत त्यांची आमची सगळी चाचपणी चालू आहे, त्या ठिकाणी देखील आम्ही लढण्यासाठी इच्छुक असणार आहोत. आणि ती या ठिकाणी आमच्या ज्या मागण्या आहेत Khopoli नगरपालिकेच्या बाबतीतला सांगतो की या ठिकाणी जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर मग या ठिकाणी आरपीआय नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी उभा करा.
जिल्ह्याचं.
जिल्ह्यामध्ये जे खऱ्या अर्थाने खोपोलीमध्ये जी ताकद आहे मग खोपोलीमध्ये लढण्यासाठी आम्ही इच्छुक आहोत. बाकी ठिकाणी शहरी भागामध्ये ताकद त्या प्रमाणात नाही, परंतु ती ग्रामीण भागात जास्त असल्या कारणाने पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला आम्ही त्या ठिकाणी आमची मागणी असणार आहे. आणि जिल्हा परिषदला एस सी आरक्षण असेल तिथे आरपीआयच लढेल अशी आमची मागणी त्यांच्याकडे आहे आणि ती असणार आहे. तुमचा आपला तीन नंबर वार्ड जो आहे, दोन सॉरी दोन नंबर, त्या ठिकाणी आम्ही खऱ्या म्हणजे स्पष्टच करतो या ठिकाणी की आम्ही त्या ठिकाणी फक्त उमेदवार आमचा स्वतःचा न देता त्या ठिकाणी आमचे मित्र असलेले आणि आमचे नातेवाईक असलेले, आमच्या सगळ्यांचे जवळचे असलेले अमित फाळे जे आहेत त्यांना शिंदे गटाकडून तिकीट मिळण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी आम्ही खऱ्या अर्थानं त्यांनाच आम्ही सपोर्ट करणार आहोत. म्हणजे आमचे उमेदवार तेच आहेत असं तो समजायला काही हरकत नाही आणि ते काय आम्हाला लादलेला उमेदवार नसेल आणि काही नाही, आम्ही त्यांना त्या ठिकाणी सपोर्ट करणार आहोत. युतीमध्ये ज्या तीन पक्षांच्या सोबत आहोत, भाजप, सेना आणि राष्ट्रवादी, या तिन्ही पक्षांना आम्ही लोकसभेला आणि विधानसभेला भरघोस मतांनी त्यांना मदत करून युती धर्म पाळलेला आहे. आणि या देशामध्ये लोकनेते लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सरकार आलं. महाराष्ट्र राज्यामध्ये लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि हे दोन्ही ठिकाणी सत्ता येत असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जी ताकद आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो मतदार आहे तो प्रामुख्याने महायुतीच्या सोबत राहिला आणि हे दोन्ही ठिकाणचे यश संपादन झालेलं आहे. आता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्पष्ट भूमिका अशी आहे की ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांच्या युत्या असतात. जसं तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भाजप, सेना, राष्ट्रवादी, आरपीआयची युती आहे, तशी सेना, तशी काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार साहेबांचा पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांचा सेना पक्ष यांच्या देखील महाविकास आघाडी त्यांच्या पण युती आहे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यानंतर प्रत्येक पक्ष आपापल्या भूमिका आपल्या प्रसार माध्यमासमोर स्पष्ट करायला लागलेल्या आहेत. मग युती कोणाशी होणार, युती कोणाशी करणार, कसं करणार, या सगळ्या भूमिका ज्या स्पष्ट होत आहेत त्या होत असताना काही मराठी पक्ष स्वबळावर निवडणूक लढण्याचा देखील संकेत देत असतात. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची भूमिका आपल्या समोर येणं गरजेचं असल्या कारणाने खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्पष्ट भूमिका अशी आहे की लोकसभेला, विधानसभेला आम्ही महायुतीच्या आमच्या मित्रपक्षांच्या सोबत काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं आणि त्यांना सत्तेत निवडून आणलेलं आहे. तर तसंच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीमध्ये या तिन्ही पक्षांनी, आमच्या मित्रपक्षांनी आमच्या ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार इच्छुक आहेत, जे जे वार्ड आमच्या कार्यकर्त्यांनी पक्षबांधणी केलेली आहे आणि जिथे जिथे आम्ही निवडणूक लढणार आहोत त्या त्या ठिकाणची आमची उमेदवारी आम्हाला या मित्रपक्षांनी त्या त्या ठिकाणी सोडायची आहे आणि आम्हाला तिथे सहकार्य करून आमचे देखील लोकप्रतिनिधी नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये पाठवण्यासाठी मदत करायची, कारण जी मदत आम्ही त्यांना केलेली आहे तीच मदत आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित आहे आणि त्याच अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आहे. Khopoli असेल, कर्जत असेल, अलिबाग असेल, माथेरान असेल, महाड असेल, सुधागड असेल, ज्या ज्या ठिकाणच्या सर्व निवडणुका आता लागलेल्या आहेत त्या सर्व ठिकाणी त्या त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना जे जे आमचे इच्छुक उमेदवार असतील त्यांना त्या त्या ठिकाणची जी काही राजकीय परिस्थिती आहे त्या प पद्धतीने त्या त्या ठिकाणचे जे आमचे मित्रपक्ष आहेत त्यांची मदत त्या ठिकाणी होऊन, म्हणजे युती होऊन त्या ठिकाणी आमचे उमेदवार निवडून यायला येणं गरजेचं आहे आणि यावेत या दृष्टिकोनातून आमच्या सगळे प्रयत्न चालू आहेत आणि तेच मांडण्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्यासमोर आम्ही आलेलो आहोत.